वसईतील नायगाव येथील खोचीवाडा परिसरात राहणाऱ्या बेचाळीस वर्षीय इसमाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. कोरोनाचा संसर्ग काहीसा नियंत्रणात आला असल्याचे आरोग्य विभागाचे म्हणणे असतानाच पुन्हा अशा घटनामुळे vasaivirar परिसरात चिंता व्यक्त केली जात आहे. मात्र पालिकेने कोरोनाची लाट पुन्हा आल्यास आपण पूर्णपणे सज्ज असल्याचं सांगितलं आहे. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्या असे पालिकेने आवाहन केले आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर vasaivirar शहर महानगरपालिकेने सध्या संशयित रुग्णांच्या तपासण्या सुरू केल्या आहेत. आतापर्यंत सहा हजार नऊशे त्र्याहत्तरच्या कोरोना संशयित तपासण्या केल्या आहेत. त्यामध्ये सहा रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले आहेत, तर पाच रुग्ण होम आयसोलेशनमध्ये आहेत आणि एक पालिकेच्या रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर त्याला डिस्चार्ज पण देण्यात आला आहे. कोरोनाबाधित रुग्णांसाठी विरारच्या जीवदानी हॉस्पिटलमध्ये पंचवीस बेड, वसईच्या फादरवाडी येथील हॉस्पिटलमध्ये पन्नास बेड राखीव ठेवण्यात आले आहेत. कोरोनाची लाट तीव्र झाल्यास पालिका